फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनल ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह खाताल बोक तरी थोडं हा खाता, थो खाता तो पण

ओंकार हत्ती आता आठ दीस जाले तामुश्या गावात असा आणि फॉरेस्ट आमचे फार्मर सध्या आपली शेतीची राखण करपा खातीर कशा तरेचे शातान येतात हाचे चित्र पूण हो होंकार तामुश्या गावासून कशात पद्धतीने वचपाची वाट पळना ताणी बेगोबेग अशी शेतकऱ्यांची मागणी असणी सरकारान जे कोण तज्ञ आहात त्यांना तज्ञांक हाडचो आणि त्याची त्या दुसऱ्या राज्यात सोडचो अशी आम्ही मागणी करता आज की कोणा कोणाची झाले नुकसानी आज सैलेश सामान म्हणून त्याचे माड उडाले माडा लागते माड दिसता एक उडला आणि बारके धाकटे मुखावा ते अनिकेत पाटील त्याचे असले ते उडयले आणि आज ती नर वचून देवता सकल परत थंड पास करता नेता मणिशा म्हणजे फारेनर कसे टाइम पास करतात ते टाइपचा तेच आलेले आहे डुबोय आता कितले दिस झाले देखा कितले दिवस आज आवाज आज 7 दिसले काय जायना पुढे प्रोसेस प्रोसेस पुढे कायज ना तो ऑफिसर यांनी सांगून गेला पण ऍक्शन किदेत नाही बावळ्या हे हे आता त्यांचे फारेनर लेबर ते बाबडे बावळ्या ते आपण ट्राय करतात देखा रोखून धरपाक बघितले आणि पुढे कुठे किदे जायना आता शेतकरी शाता नाही वताना त्यांचा नुकसान कसं होईल ना लोकांचे आता ते म्हणतात आपले आता गाईन चारो ना म्हणजे आता दुधाक लॉस म्हणतात शेतकरी आणि आमची एक रिक्वेस्ट असा डेपटी कलेक्टर ते आमकडे हे सांगून तुम्ही हे करू नका आता आम्ही किती करचे ते सांगचे हा येऊन सांगचे ते आता ते सात दिस झाले कोणां तयार ना खर्च आम्ही विचारचे खर कोणाक विचारचे आणि कोणी सांगचे आमक ये कोणी लोकांना हांगाच येऊन सांगचे लोकांना लोक हे सिट्युएशन आता कायदो हातीत घेतला आणि किती केले आणि जाणा अटॅक झाला जा कोण जबाबदार रिस्पॉन्सिबल कोण हे घेतले फॉरेस्ट ऑफिसर हां आणि त्यांना फॉरेस्ट ऑफिसरांक मारला कोण रिस्पॉन्सिबल आम्ही राखता ते व्हाल्ड एनिव्हल ते करू शकता ते सांगू येणार कोणाच्यान आता आता या स्टेजी तू पहिले कसे लेबर खेळ धावताले ते हां करचे कोणी की घेऊचे किती एक्झेक्ट आता करचे किती ते आमक कळना आता कायदो हातीत घेऊच का बेस्टेबल असे तू सर वाट पोवची आमचे काबार आम्ही में इतले मेहनत केल केली आहात आता माड झाडे लावली आहात केळी पोपळी आता करचे किती आम्ही केलं

キレイもった。<music> <music>